नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कारल्यांची भजी. त्यासाठी आपण कारले मधोमध कापून त्याचे दोन त्याच्यामध्ये परत अजून मधोमध चीर घालून घेतलेले. तर त्यामध्ये आता आपण पाणी घालून हे कारले उकडून घेणार आहोत. त्याच्यामध्ये उकडताना आपण थोडंसं मीठ देखील घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून आपण हे कारले वाफवून घेणार आहोत छान अशा पद्धतीने. तर अगदी जे कोणी कारलं खात नसेल तेही अशा पद्धतीने केल्यानंतर कारलं चवीने खातं, कारण कारल्याची ही भजी चवीला अगदीच भन्नाट अशी लागतात. तर आपण आता कारल्याच्या याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपले जवळजवळ कारले वाफवत आलेले आहेत. अगदी आपल्याला हे प्रमाणाच्या बाहेर देखील नाही शिजवायचे. तर आता आपण गॅस बंद करून कारलं थंड करून घेणार आहोत व थंड झाल्यानंतर त्यामधली बी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता सर्व कारल्यांची बी काढून घेणार आहोत. तर आता आपण त्यासाठी 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतले, त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ, याचं आपण छान असं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. अगदी पातळही नाही व आधी घट्टही नाही, थोडे पाणी घालून आपण याचं तर त्यामध्ये आपण व्यवस्थित ते कालवून घेणार आहोत, जेणेकरून जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही ते आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व गठोळे आपण याच्यातल्या फोडून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे गठोळे राहता कामा नये. तर आता आपण हे डीप फ्राय नाही करणार आहोत, झटपट असे 2 ते 3 चमच्यांमध्येच हे तयार होते. त्यामध्ये आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तर आता आपण पिठामध्ये थोडेसे घालून भजी कारले टाकून घेणार आहोत व एक एक करून सर्व कारल्यांची भजी तयार करून घेणार आहोत. तर अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने ही भजी तयार होतात व चवीला देखील अगदीच भन्नाट असे लागतात. तर तुम्ही बघू शकता आपण आता हे अगदीच कमी तेलाचा वापर करून ही भजी तयार करून घेणार आहोत.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही कारल्याची भजी तयार करून बघा, कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व बेल आयकॉनला देखील क्लिक करा व माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम येतील. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच नक्कीच सांगा. तुमचा हा अभिप्राय माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तर आता आपण सर्व भजे चमच्याच्या साहाय्याने उलटे करून घेणार आहोत, कारण तुमच्या एका कमेंटमुळे व्हिडिओ बनवण्यासाठी अजून असा उत्साह येतो. तुमच्या प्रोत्साहनामुळे तुम्ही बघू शकता छान आणि अशी कुरकुरीत आपली ही कारल्याची भजी तयार झालेली आहेत. हळूवारपणे आपण सर्व भजी हे करून घेणार आहोत. थोडी तकलीफ होत आहे, ती एकमेकांना जॉईन झालेली असतात भजी ती, त्याच्यामुळे आपण सर्व भजी आता उलटपलट करून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील छान आणि कुरकुरीत आपली ही कारल्याची भजी तयार झालेली आहेत. तर आपण एक एक करून आता आधी सर्वप्रथम तेलामधून बाहेर काढून ते साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून त्याच्यामधलं सर्व तेल निथळून जाईल. तर ही अशी गरमागरम भजी सर्व आवडीने खातील व एकाऐवजी दोन पोळ्या नक्कीच जास्त खातील. तर माझ्या घरातील सर्वांना खूपच आवडतात. तर आता आपण राहिलेली सर्व भजी ह्या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला ही कारल्याची भजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या घरात खूप सारी पब्लिक असल्यामुळे थोडा बहुत आवाज आजूबाजूचा येतो. तयार आहेत आपले कुरकुरीत आणि खमंग अशी कारल्याची भजी. तर ह्या पावसाळ्यात अशा कारल्यांच्या भज्यांचा नक्की तुम्ही आस्वाद घ्या. कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.